नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत, पहिल्याच रात्री मीरा सत्यासाठी दूध घेऊन येते आणि सत्या मस्त आपला सेटअप लावून बसलेला असतो, छान दारू पित असतो. त्याला तितक्यात ठसका जातो आणि मग मीरा त्याला चालाखीने दारूच्या जागेवरती दुधाचा ग्लास प्यायला देते. तो ग्लास पिल्यानंतर तो म्हणतो, हे काय दिलंस तू मला प्यायला? तेव्हा ती म्हणते, आजपासून दारू सोडायची आणि हेच प्यायचं. तेव्हा तो म्हणतो, मी तुझ्या कुठल्याही बोलण्याला भुरळ पडणार नाही आणि तूही माझा विचारही करायचा नाही. तेव्हा ती म्हणते, मी तुमची हक्काची बायको आहे ना. तेव्हा तो म्हणतो, मी फक्त माझ्या वडिलांची इज्जत राखण्यासाठी मी लग्न केलेलं आहे. मी तुला माझी बायको म्हणून कधीही स्वीकारणार नाही आणि तू तशी स्वप्नही पाहू नको. आपल्या दोघांमध्ये नवरा बायको हे नातं कधीच नसणार. मी फक्त माझ्या वडिलांनी सांगितलं म्हणून त्याच्यासाठीच लग्न केलेलं आहे. तेव्हा ती त्याच्यावरती चिडते, मग माझं आयुष्य बरबाद का केलंस? तेव्हा तो म्हणतो, तुला हवं तर तू आत्ताही जाऊ शकतेस आणि राहायचं तर राहू शकते, पण आपल्या दोघांमध्ये इथून पुढे कुठल्याही प्रकारचं नवरा बायको म्हणून नातं राहणार नाही आणि याची तू नेहमी आठवण ठेव. असं बोलल्यानंतर मीराच्या डोळ्यातनं पाणी घळाघळा वाहू लागतं. आता मीरा पुढे काय निर्णय घेते ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. त्याच्यासाठी माझ्या लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.
धन्यवाद.